रुपाली ना मी आलो. रुपाली काय घेती? अय काय घेती?
खरेदी करणे का सिर्फ बाजार, जे दिसेल ते घ्यायचं.
काय घेणार आहे?
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. तर आता आज आहे मंगळवारचा बाजार आणि मंगळवारच्या बाजारात आम्ही आलेलो आहे खूप दिवसानंतर.
कोणते घेताय?
दो आहे एक मे.
तर इथे ना हातातले कडे खूप सुंदर सुंदर होते, मला ते बघता क्षणी खूप आवडले आणि मला ब्रेसलेट आवडतं आता घालायला. तर ब्रेसलेट मी माझं खूप दिवस झाले हेच ब्रेसलेट घालून घालून कंटाळा आला, त्याच्यामुळे मला ते ब्रेसलेट आवडलं होतं. एक प्रकारे कडा होता तो खूप सुंदर वाटत होता, डिझाईन वगैरे खूप छान छान होत्या, पण शंभरला एक होतं, त्याच्यामुळं मग कोणतं घ्यावं कोणतं घ्यावं असं चाललं होतं माझं. सोबतच तुम्ही बघू शकताय सिल्वर आणि त्या ह्याच्यामध्ये आहे ते, आणि कानातले पण भरपूर छान होते. मंगळवारचा बाजार खूप दिवसातून बसतोय आता अलीकडं अलीकडं, पण माझं कसं आहे, पैसे असेल तर मग घ्यायला मज्जा येते, पैसे नसेल तर मग जात पण नाही मी बाजारात.
आम्ही आलोय आता शॉपिंगला बरं का. रुपालीने मला ना चला चला आपल्याला जायचंय, मंगळवारचा बाजार आहे म्हणून म्हणून आणलंय मला. आणि मला माहित आहे मंगळवारचा बाजार असला ना काय ना काय आपल्याला घेऊ वाटतं, खर्च करू वाटतं है ना. हा मग हे कटके बघू कितीला आहे, कितीला आहे? रुपाली बघती कटके घेतले का? हा घ्यायचंय का नंतर? चला तिथं नाही मग. ह्यासाठी मी रुपाली बरं येत नाही, ह्यासाठी येत नाही. ही ना थांबत असते कुठं पण, कुठं पण येत असते, कुठं पण थांबत असते. त्यामुळं ए पोरी नऊ वाजता किती वेळ? तर सात वाजत आलेले आहेत आणि सात वाजता आता मला घ्यायचं म्हटल्यानंतर किती वेळ लागेल अजून. तर आता मी त्यांना फोन करते, कुठे आहेत ते बघते.
मंगळवारचा बाजार भरपूर बसलेला आहे, सगळीकडं जिकडं बघावं तिकडं गर्दी गर्दी आहे आणि सगळं असतं बरं का या मंगळवारच्या बाजारात. आता सण वगैरे येतात तर सगळं भरभरून असतं आणि छान छान असतात वस्तू. आपण असं म्हणतो मंगळवारचा बाजार गावाकडच्या साईडचं, पण इकडं तसं नाही आहे, सगळं महाग असतं पण छान छान असतं. तर मी आले त्याच्यानंतर म्हणजे सात वाजत आले होते, त्याच्यामुळे मग मी फोन केला समीक्षाला आणि तिला भांडे वगैरे घासायला लावले. तोपर्यंत तोपर्यंत रुपालीचं अजून होतच नव्हतं. मग साडेसात वाजता आम्ही म्हणजे झालं शॉपिंग वगैरे. तिला काय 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 घ्यायचं होतं, मला काही जास्त घ्यायचं नव्हतं तरी पण मी घेतलं. आणि साडेसात वाजता शॉपिंग वगैरे बळच तिला बाहेर काढलं, चल म्हणलं आता मला जायचं आहे, कारण मग मुलांनी पाणी वगैरे भरले का नाही हे पण नाही माहिती, आणि भांडे वगैरे घासायचे असतात, दिवसभर पडलेले असतात ते भांडे, तर मग ते घास घासायचे असतात. मग तिला सांगितलं होतं समीक्षाला मी येईपर्यंत भांडे वगैरे घासून ठेवतो, तिने घासून ठेवले होते. तर आम्ही मला भुकेचा टाईम माझा होता गेला होता तोपर्यंत. मग मी म्हटलं की आता मी ना पाणीपुरीच खाते फक्त आज, आणि मग मी काही जेवणार नाही आज, पाणीपुरी खाते. तर मग समय रुपालीनी आणि मी दोघींनी मिळून पाणीपुरी खाल्ली आणि मस्त एन्जॉय केला खूप. असं खूप दिवसानंतर पाणीपुरी खाल्ली, छान वाटलं, एन्जॉय केला. मग ती तिच्या मार्गे गेली, मी माझ्या मार्गे गेली, तरी ती काहीतरी काहीतरी घेत गेलीच असेल. तर मी काय केली शॉपिंग ही मी तुम्हाला दाखवेल नंतर. आत्ताच्या व्हिडिओमध्ये एवढं दाखवणार मी की कसं काय केलं. पण मी शॉपिंग वगैरे केली, छान छान कानातले घेतले. आता माझे कानातले थोडेसे सो गोल्डचे जे आहेत ते सोनाराच्या दुकानाकडे आहेत, त्याच्यामुळं मला आता जुने कानातलेच आहेत ते वापरायला लागणार. जुने म्हणजे खोटे कानातले वापरायला लागणार आहेत. आता मी तेच वापरते, पण छान वाटते मला व्हिडिओमध्ये घालायला वगैरे छान वाटते. तर त्यानंतर शॉपिंग वगैरे केल्यानंतर आले मी. त्यानंतर लगेच न बसता लगेचच मी स्वयंपाकाला लागले. किचन वगैरे स समीक्षाने स्वच्छ करून ठेवलेलं. आले की लगेच मग पनीरची भाजी बनवायची होती. पुऱ्या होत्या बनवलेल्या, त्याच्यामुळे पुऱ्या काय बनवायची ग म्हणजे चपाती वगैरे काय बनवायची गरज नाही. चपात्या बनवल्या असत्या तर मग ते पुऱ्या तशाच राहिल्या असत्या, त्याला कोणी खाल्लं पण नसतं. मग पनीरची भाजी बनवायची तर म्हटलं पुऱ्या चालतात, तर पुऱ्या बनवल्या आणि खिचडी बनव पुऱ्या आणि खिचडी आणि पनीरची भाजी, तर एवढंच बनवायचं आहे. मला काय आता जेवायचं नाही आहे, कारण डाएट असल्यामुळं कधीतरी डाएट सुटला, कधी बरे पाणी पाणीपुरी वगैरे खाल्ली आपण, कारण पाणीपुरीमध्ये भरपूर अशा कॅलरीज असतात. ती खाल्ली पाणीपुरी तर मग बा रात्री जेवायची गरज नाही. तर मी साडेसात वाजता पाणीपुरी खाल्ली होती, मग आता जेवायची मला काही गरज नाही वाटत. एक दीड प्लेट पाणीपुरी खाल्ली. तर आता चला पनीरची भाजी वगैरे बनवून घेते. छान असं ते मसाला वगैरे करून झालेला आहे माझा, आणि तेवढंच बनवायचं होतं. मिस्टर पण येत आहेत, ल आले होते लवकर, म्हणजे मी बाजारात होय होते तेव्हाच आले होते ते.
तर आजच्या दिवशी भरपूर माझी धावपळ झाली, भरपूर म्हणजे भरपूर झाली धावपळ. आपण म्हणतो ना की आज म्हणजे गॅस नव्हता तर काही जास्त काम नाही, स्वयंपाक नाही, हे नाही ते नाही, तर अजिबात नाही तसं. कारण हे सगळं मॅनेज करायचं म्हटलं ना तर खूप धावपळ असते. त्यानंतर मी गेले आणि त्या ह्याच्यात गेले,
अ, रेशन वगैरे द्यायला चिठ्ठी वगैरे त्यांना लिहून दिली आणि त्यानंतर तिथून आले, तिथून परत मार्केटमध्ये, तिथून आले परत न बसता मी न थकता. आत्ता मला ना अ, माझं वजन जे कमी झालं आहे ना, तर मला थकवा अजिबात जाणवत नाही किंवा पाय वगैरे अजिबात दुखत नाही. त्याच्यामुळे मी एकदम टणटणीत असते, एकदम अ, भारी उड्या मारू शकते किंवा न थकता काम करू शकते, बसायची पण गरज नाही. कधी कधी डान्सचे व्हिडिओ होतात तेव्हा मी न थकता अ, काम चालू असतं माझं, तर एवढं मला एनर्जी वाटते. तर आता इथं माझी भाजी वगैरे होत आलेली, तुम्ही बघू शकता मी छान अशी भाजी करून घेते. आणि आता आपली इथे पनीरची भाजीसुद्धा झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.